राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. मनपा महापौर शैलेजा स्वामी यांच्या आदेशावरून मनपात गैरहजर असणाऱ्या सत्तावीस कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस. नांदेड जिल्हा परिषदेअंतर्गत कार्यरत प्राथमिक, माध्यमिक शिक्षकांच्या आपसी बदल्या कराव्यात याविषयी मुख्य कार्यकारी अधिकारी व शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात शुक्रवारी एन लिस्टवर उद्बोधन. बेरोजगार संस्थांचा निर्णय घ्या, उच्च न्यायालयाच्या आदेशाला मंत्रालयात केराची टोपली, अवमान याचिका दाखल करणार सदाशिव पवळे. सोशल मीडियातील पत्रकारितेलाही आता राज्य शासनाचा पुरस्कार. आता बातमीपत्र विस्ताराने. प्रशासकीय कामकाजात गतिमानता यावी तसेच नागरिकांना सर्व सेवा वेळेत मिळाव्यात यासाठी महापौर सौ शैलेजा स्वामी यांनी दिलेल्या सूचनेवरून कामावर गैरहजर असणाऱ्या सत्तावीस मनपा कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेच्या महापौर पदाची सूत्रे स्वीकारल्यानंतर महापौर सौ शैलेजा स्वामी यांनी अनेक प्रलंबित कामे सुरू होण्यासाठी पाठपुरावा करून कामांना गती दिली. आता प्रशासनामध्येही गतिमानता यावी यासाठी त्यांनी अठरा मे रोजी महानगरपालिकेच्या मुलाखतीतील विभागांच्या हजेरीपटांची तपासणी करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी विविध विभागातील सत्तावीस कर्मचारी गैरहजर दिसून आले असून सर्व संबंधित कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस जारी करून तीन दिवसात खुलासा मागविण्यात आला आहे. दोन हजार पंधराच्या सार्वत्रिक बदल्यांमध्ये परस्पर बदली करणे याबाबत शासन परिपत्रक निघाले आहे. सदर शासन परिपत्रकान्वये नांदेड जिल्हा परिषदेअंतर्गत कार्यरत प्राथमिक, माध्यमिक शिक्षकांच्या आपसी बदल्या कराव्यात या मागणीचे निवेदन शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी, प्राथमिक शिक्षणाधिकारी यांना देण्यात आले. शिष्टमंडळात समन्वय समितीचे अध्यक्ष मधुकर उन्हाळे, कार्याध्यक्ष डी एम हनुमंते, उपाध्यक्ष L B Chavan, M A Khadir, Hemant Karle, doctor Shaikh, H M W D M Pandagale, Prabhu Kapate, Shaikh Nabi Shaikh Maula, Taslim Shaikh, Gunwant Kale, Baburao Kailase, Shivaji Sawate, Sanjay Kothale, Kailas Shinde इत्यादींची यावेळी उपस्थिती होती.
गुजरातमधील गांधीनगर येथील युजीसीची आंतरशाखा इन्फ्लिबनेट या संस्थेद्वारे एन लिस्ट हा प्रकल्प महाविद्यालयाकरिता राबविण्यात येत असून या प्रकल्पांतर्गत महावि-, महाविद्यालयातील प्राध्यापक, संशोधक व विद्यार्थी इलेक्ट्रॉनिक नियतकालिकांचा, ग्रंथांचा वापर शैक्षणिक कार्यासाठी करू शकतात. याबाबत स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात एक दिवसाचा उद्बोधनपर कार्यक्रमाचे आयोजन शुक्रवारी करण्यात आले आहे. विद्यापीठ परिक्षेत्रातील जी महाविद्यालये युजीसीच्या दोन एफ आणि बारा बी मान्यता प्राप्त आहेत अशा महाविद्यालयातील प्राचार्य व ग्रंथपालांना या उद्बोधन कार्यक्रमाचा लाभ घेता येणार आहे. सदरील उद्बोधनासाठी इन्फ्लिबनेट संस्थेतील तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन लाभणार आहे. शुक्रवारी सकाळी दहा वाजता कार्यक्रमाचे उद्घाटन विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर यांच्या हस्ते अधिसभा सभागृहामध्ये होणार आहे. कार्यक्रमास इन्फ्लिबनेटचे अशोक रॉय, महाविद्यालय व विद्यापीठ विकास मंडळाचे संचालक डॉक्टर दीपक पानसकर, कुलसचिव भगवंत पाटील, प्रभारी परीक्षा नियंत्रक डॉक्टर रवी सरोदे, वित्त व लेखाधिकारी डॉक्टर गोविंद कतलाकुटे यांची उपस्थिती राहणार आहे, अशी माहिती कार्यक्रमाचे संयोजक प्रभारी ग्रंथपाल डॉक्टर जगदीश कुलकर्णी यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G two, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. बेरोजगार सेवा सहकारी संस्थांना शासन निर्णयानुसार कामे मिळण्यासाठी कामाचा कोटा निश्चित करण्यात यावा असे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने अठ्ठावीस जुलै दोन हजार चौदाला दिले आहेत. सदर शासन निर्णय आठ आठवड्यापर्यंत घेण्यात यावेत असे त्या आदेशात नोंद आहे. न्यायालयाच्या आदेशाला मुख्य सचिवांच्या सूचनेला मंत्रालयातील सार्वजनिक बांधकाम विभागाने मात्र केराची टोपली दाखवली आहे. आता अवमान याचिका दाखल करण्यात येणार असल्याची माहिती नांदेड जिल्हा स्वयंरोजगार सहकारी संघाचे अध्यक्ष सदाशिव पवळे शासनाला दिलेल्या निवेदनात कळविले आहे असे प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविले आहे. पवळे यांनी दिलेल्या पत्रकात म्हणाले आहे की बेरोजगार सहकारी संस्थांना विना निविदांचे काम देण्याचा शासन निर्णय आहे. काम वाटप समिती अस्तित्वात आहे, पण कामाचा कोठा निश्चित नसल्यामुळे कामे मिळत नसल्याची बाब दोन हजार सातला शासनाच्या निदर्शनास आणून दिली होती. तत्कालीन राज्यमंत्री यांनी दोन हजार आठ मध्ये बैठक घेऊन बेरोजगार संस्थांना कामाचा कोठा देण्याचे ठरविले होते, परंतु मंत्रालयातील अधिकाऱ्यांनी ती कारवाई पूर्ण केली नाही. सदर प्रकरणात दोन हजार दहाला मागणी केली असता दुसरी फाईल तयार करून निर्णय घेण्याचा प्रक्रिया चालू आहे. अभिप्राय घेण्याच्या नावाखाली व बैठका घेत मंत्रालयातील अधिकाऱ्यांनी प्रश्न सोडविला नसल्यामुळे सदर प्रश्नासंदर्भात दोन्ही सभागृहामध्ये चर्चा संबंधित मंत्र्यांनी आश्वासने दिली होती. त्या संदर्भात आश्वासन समितीने संस्थांना निर्णय घ्यावा असा अभिप्राय दिला होता. तरी देखील शासनाने निर्णय न घेतल्यामुळे तीस ऑक्टोबर दोन हजार तेराला शरद देवरे नाशिक, जनार्दन चांदणे ठाणे, सदाशिव पवळे नांदेड तीन जिल्हा संघाने एकत्र येऊन शासनाला विरुद्ध मुंबई न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली होती. त्याच पार्श्वभूमीवर बेरोजगार सहकारी संस्थाचे वर्गीकरणाचे प्रस्ताव कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम या अधिकाऱ्यांनी वापस करून न्यायालयाचा अवमान केला आहे. या प्रश्नासंदर्भात लवकरच अवमान याचिका दाखल करण्यात येणार असल्याचे निवेदन शासनाला दिले असल्याची माहिती सदाशिव पवळे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. प्रगत तंत्रज्ञानामुळे नवनवी माध्यमे निर्माण झाली असून अभिव्यक्तीसाठी सोशल मीडिया व ई माध्यमांचा वापर मोठ्या प्रमाणावर होत आहे. हे लक्षात घेऊन राज्य शासनाकडून सोशल मीडियातील पत्रकारितेसाठी राज्यस्तरीय पुरस्कार देण्यात येणार आहे. एकेचाळीस हजार रुपये, मानचिन्ह व प्रमाणपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. विकास पत्रकारितेत योगदान देणाऱ्या मुद्रित व इलेक्ट्रॉनिक माध्यमातील पत्रकारितेसाठी शासनाकडून पुरस्कार दिले जातात. त्याचप्रमाणे सोशल मीडियासाठीही पुरस्कार देण्यात येणार आहे. संकेतस्थळ व ब्लॉग या सोशल मीडियातील प्रसारित मराठी भाषेतील वृत्त व पत्रकारिताविषयक मजकुरांसाठी ही स्पर्धा असून या माध्यमांचा प्रभावी वापर करणाऱ्या पत्रकारितेच्या क्षेत्रातील व्यक्तींचा सहभाग घेता येईल. स्पर्धेच्या नियमानुसार स्वतंत्र ब्लॉगद्वारे लेखन केलेला असल्यास ब्लॉगला किमान एक वर्ष पूर्ण झालेले असावे. वृत्तविषयक संकेतस्थळ हे अधिकृत असावे व सोशल मीडियाचा वापर करताना केंद्र शासनाने विहित केलेल्या मार्गदर्शक सूचनांचा अवलंब केला असावा. प्रवेशिका व विकास पत्रकाविषयक लेखनाचा असणे आवश्यक असून त्या शासनाच्या विविध योजनांचा पूरक अभिव्यक्ती असणे अपेक्षित आहे. बातम्या संक्षिप्त स्वरूपात.
राज्यभरात उष्णतेची लाट, जनजीवन विस्कळीत. भूसंपादन कायद्यात सुधारणेस तयार, गडकरी यांचे प्रतिपादन. शानबाग यांच्या नावाने मध्य प्रदेश सरकारचा पुरस्कार. नांदेड शहरातील दत्तनगर भागात पावसाळापूर्व कामे सुरू. जुना नांदेड भागात सहा तास भारनियम. आजचे वाढदिवस: पी टी उषा, रमेश पवार, रंजना फडके, कमल हसन, अनंतराव पाटील, अनिल वानखेडे, अमोल अंबोरे, सखाराम काळे, यशराज राठोड, अब्दुल खान, वरद शिंदे, पवन मालीवाल, साईनाथ गोदगे, विजय पाटील, संजय दांडे, दत्ता कोकुलवार, राहुल पांगरे या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचे सुविचार: देखो तो ख्वाब है जिंदगी, पढ़ो तो किताब है जिंदगी, सुनो तो ज्ञान है जिंदगी, पर हमें लगता है कि हंसते रहो तो आसान है जिंदगी. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. मनपा महापौर शैलजा स्वामी यांच्या आदेशावरून मनपात गैरहजर असणाऱ्या सत्तावीस कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस. नांदेड जिल्हा परिषदेअंतर्गत कार्यरत प्राथमिक, माध्यमिक शिक्षकांच्या आपसी बदल्या कराव्यात याविषयी मुख्य कार्यकारी अधिकारी व शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात शुक्रवारी एन लिस्टवर उद्बोधन. बेरोजगार संस्थांचा निर्णय घ्या, उच्च न्यायालयाच्या आदेशाला मंत्रालयात केराची टोपली, अवमान याचिका दाखल करणार सदाशिव पवळे. सोशल मीडियातील पत्रकारितेलाही आता राज्य शासनाचा पुरस्कार. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.